वाढदिवशी संतोष देशमुख यांना उपोषणातून अनोखी श्रद्धांजली. पाचोऱ्यात बीडच्या मस्साजोगचे सरपंच स्वर्गीय संतोष देशमुख यांच्या हत्येच्या चौकशीसाठी मराठा क्रांती मोर्चा राज्य समन्वयक सचिन सोमवंशी यांनी आपल्या वाढदिवसाच्या दिवशीच येथील प्रांताधिकाऱ्यांच्या कार्यालयाबाहेर उपोषण सुरू केले आहे. या ठिकाणी स्वर्गीय संतोष देशमुख यांच्या हत्येचा तपास निवृत्त न्यायाधीश मार्फत करण्यात यावा. स्वर्गीय संतोष देशमुखचे मारेकरी कृष्णा आंधळे हा अद्याप फरार असून त्यास तात्काळ अटक करा आणि देशमुख यांच्या परिवाराला शासनाने आर्थिक हानी म्हणून एक कोटी रुपये द्यावे, आरोपींची नार्को टेस्ट करण्यात यावी असे एकूण पाच मागण्यांसाठी उपोषणातून अनोखी श्रद्धांजली म्हणून या आगळेवेगळे आंदोलन सुरू केले आहे आणि याला विविध स्तरातून पाठिंबा मिळत आहे.
मस्साजोग जो आहे तिथला सरपंच होता स्वर्गीय संतोष देशमुख, त्यांची हत्या करण्यात आली. नुसती हत्या नाही तर निर्घृण हत्या करण्यात आली आणि हा बहुजन समाजाचा एका नेतृत्वावर मोठा कट निर्माण करण्यात आला की या देशमुखाने एका दलित बांधव वॉचमन जो होता त्याला वाचवण्यासाठी त्या ठिकाणी गेला होता, त्याचा बदला काढण्यासाठी आणि दहशत बसवण्याच्यासाठी मारेकऱ्यांनी जे कृत्य केलेलं आहे त्याचा आम्ही निषेध केलेला आहे. आणि आज माझा मी सचिन सोमवंशी राज्याचा मराठा क्रांती मोर्चा समन्वयक आहे, तर माझा आज वाढदिवस होता, तर ह्या वाढदिवसाचं निमित्त करून औचित्य साधून की बुवा श्रद्धांजली आम्ही आमच्या भावाला देतो आहे, आम्ही वाढदिवस साजरा करू शकत नाही आणि म्हणून शासनाकडे आम्ही मागण्या केलेल्या आहेत की स्वर्गीय संतोष देशमुख यांच्या परिवाराला एक कोटी नुकसान भरपाई मिळण्यात यावी, निवृत्त न्यायाधीशाच्या मार्फत ही चौकशी तात्काळ करण्यात यावी, या मारेकऱ्यांची नार्कोटेस्ट करून या गुन्ह्यामध्ये अजून कोण कोण आहेत याचे पायामुळे खणून काढावे, गावागावामध्ये संतोष देशमुख सारख्यांची बळी जाऊ नये आणि गावागावामध्ये पुन्हा असे मारेकरी तयार होऊ नये यासाठी राज्याचे मुख्यमंत्री देवेंद्रजी फडणवीस जे गृहमंत्री पण आहेत त्यांनी कायदा आणि सुव्यवस्था अबाधित कशी राहील, कायद्याचं राज्य कसं येईल, कायद्याचं राज्य कसं टिकून राहील याचे प्रयत्न करावे म्हणून आज दिवसभर इथल्या प्रांत ऑफिसच्या समोर आम्ही उपोषण करत आहे.